बापरे.
वहिनी, काय करते?
पाणी पित होते.
मम्मीचा फोन आलाय.
आता?
हा.
का?
हा म्हणजे फोन आलाय मम्मीचा.
मग बोल की तू.
तुझ्यासोबत बोलायचं तिला.
माझ्यासोबत?
हा.
का?
तू बोल फोनवरती, मी जरा जाऊन येतो.
जा. माझ्याशी बोलायचं. ह्यांना काही कामच नाही. धंदे सोडा आणि ह्यांच्यासोबत बोलत बसा. ह्यांच्याशी बोलायचं म्हणायचं. हॅलो.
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 हॅलो, ऐकू येत नाही का ग तुला सगळे?
बोला की सासूबाई.
काय ग, हा मला काय कळलंय? हा माझ्या पोरांबाळांकडे लक्ष देते का नाही तू?
देते की, तुम्हाला कोणी काय सांगितलं?
मला सगळे, अगं माझे कान चौफेर आणि माझ्या नरेंद्र चौफेर असतात, मला सगळं कळतंय तू काय करते काय नाही करत. माझ्या सोन्यासारखे
अहो सासूबाई, मी काय नाही केलं.
माझ्या सोन्यासारखे लेकर आहेत, त्यांना जपते का तू?
मग कोण जपतो? मी तर सकाळपासून उठल्यापासून काम करत असते रात्रीच्या 12 वाजेपर्यंत.
काय रात्रीच्या 12 वाजेपर्यंत काम करते, जाते हिंडायला?
मी कुठं नाही जात हो, मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातच असते.
माझ्या लेकाच्या माहिती नाव करते नुसतं हा.
काय काय गँग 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 कशाला करताय? हॅलो.
हॅलो. त्या विटी पार्टीला का जाती?
हा. काय पिटी पिटी काय?
अगं विटी पार्टीला बहिणी ऐकू येत का नाही तुला?
अहो मला ऐकायला येते, माझं कान हाय नीट. कसली विटी विटी कसली काय?
अगं विटी पार्टी.
विटी विटी कसली असती?
अगं तू त्या पार्टी करते ना काहीतरी विटीच्या नावाची.
विटीच्या नावाची?
हा.
विटीच्या नावाची पार्टी कसली असती? कोण उभं राहिले का इलेक्शनला?
अगं नाही, खाऊन ते सोड, मला तू सांग.
काय सोडू?
तू अगं ऐकून घे.
म्हातारी येडीच झाली काय?
अगं तुझ्या फोनचा कॅमेरा चालू आहे, मला अख्खा दिसतंय.
हा, कुणाच्या फोनचा कॅमेरा चालू आहे?
बरं मला तू सांग.
हा.
तू पोरांचे पैसे का नासवती पार्लरला जाऊन?
अहो सासूबाई, आता फक्त आयब्रोज करायला जाते, ते पण करावं नाही का?
कशाला?
कशाला म्हणजे आवडतात तुमच्या लेकाला.
माझ्या लेकाला काय पण आवडून तू काय पण करशील.
म्हणजे तो त्याला आवडतं तेच करते ना.
त्यांना बोल. हा हरा खरा बोलते का माझ्या लेकाला?
अहो नाही सासूबाई, मी कशाला आरकार बोलन, प्रेमाने बोलले मी. जे माझ्या नवऱ्याला आवडते तेच मी करते. आता पार्लरमध्ये पण जायचं नाही का? ह्याच्यावरती पण तुमचं बंधन का? अवघडच आहे सासूबाई. माझ्या घरच्यांनी तर कधी मला अशी बंधनं नाही लावली.
गप घरच्यांचं कौतुक मला काय सांगते?
मग कुणाला सांगू? तुम्ही काय बाहेरचे आहे का?
मी नाही बाहेरची, पण मला सांग, हा तू सकाळ सकाळ दिवस लवकर उठते का नाही?
अहो सासूबाई, पहाटे 5लाच उठते, जॉगिंगला जाते मी, त्यानंतर जिमला जाते मी.
जिमला जाते होय तू?
भीमला नाही हो, जिमला जाते, जिमला.
हा का?
हां.
नाही मग तिथं माझ्या लेकाचे लय पैसे जात असतील.
अहो सासूबाई, फक्त 500 रुपयेच घेतात जिममध्ये.
फक्त 5,000? फक्त 5,000 होय?
अहो सासूबाई, 5,000 नाही, 5,000 नाही, ती कानाची मशीन बसवा पहिली. 500 रुपये बोलले मी, 500 रुपये 10 मिनिटाचे, म्हणजे एका दिवसाचे नाही बरं का, पूर्ण महिन्याचे.
पूर्ण. बरं ते जाऊन दे, मला सांग, सकाळी उठून देवपूजा करते का नाही?
अहो सासूबाई, जिमवरून आले की लगेच आंघोळ करते, पहिली देवपूजा करते, मंत्र बोलते, तुमच्या लेकांना प्रसाद देते, तिथून पुढे नाश्ता करते, केर काढणं असतंय, असते, अमकं असतंय, ढमकं असतंय. घरातली काही कामं थोडी असतात का? आता तुम्हाला काही शिकवावं लागते का? तुम्हाला काही सांगावं लागते का?
तू
तुमची केस पांढरी झाली की त्यानेच.
हा माझ्या केसांचं बोलते होय?
अहो सासूबाई, तर तुम्हीच सांगा, एकतर मी एवढं चांगलं राहून पण तुम्ही मला फोन करताय आणि तुम्ही मला असं झाप झाप झापताय. बरं कुणाच्या तरी सांगण्यावर ना, तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघा ना की मी काय करते. एक कधी तुमच्या लेकाला फोन करून विचारा ना, त्यांनी कधी तुमच्याजवळ माझी चाडी लावली का?
बरं वास, बरं वास, मला सांग, तू माझ्या केसांना बोलते, मग स्वतःचे केस लाल करून काय येते होय ग?
अहो सासूबाई, त्याला केस लाल करणं नाही बोलत हो, त्याला आहे ना हायलाईट बोलतात, हायलाईट. तुमच्या ह्याच्यामध्ये मी माझे शब्द पण विसरते. हाय,
अगं कुठली लाईट लागली डोक्यात?
अहो डोक्यात लाईट नाही लावायची, हायलाईट हायलाईट.
लय हायलाईट आहे शहरात.
हां
शहरात लय हायलाईट आली.
हां, शहरात हा हायलाईटच असते, तुमच्या गावासारखं नाही लोडशेडिंग.
हा अगं माया काय सांगू, लय काय कांदा पडलाय मला.
आ
बरं काय नाही, मला सांग, तू लोकांच्या घरात पुंजायला का जाती?
लोकांची घरं?
हा पुंजायला जाते मला कळलं.
अहो तुमचा आवाजच येत नाही नीट.
अगं रेंजमध्ये ये की मग. मला सांग, मला सांग, तू लोकांच्या घरात पुंजाय का जाती?
अहो मी टॉवरच्या खालीच उभी, बोला. लोकांची घरं पूजायला मला कुणी तर आतापर्यंत बोलवलंच नाही लोक पूजेला.
अगं मला सगळं कळतं ग. हा मला काय वेळ समजते का?
अहो आमच्या इथं अजूनपर्यंत एकाची पण पूजा नाही झाली. आम्ही इथं राहायला यायच्या आधीच आहे ना लोकांनी फ्लॅट घेतले होते, पूजा केल्या होत्या.
हा होय ग, लय मैत्रिणी केली असताना शहरात तू.
नाही हो सासूबाई, मला एक पण मैत्रीण नाहीये.
अगं ग काय खोटं बोलती. अहो मला आता कळतंय मग त्या किती पार्टीला मैत्रिणीसोबत जाते ग तू.
अहो तुमचं कसलं विटी पार्टी, कसली विटी पार्टी, ते विटी दांडूचं बोलताय का काय तुम्ही?
अगं तुझ्या डोक्यात दारू भरू का? अगं ए,
कसला धोंडा घालता माझ्या डोक्यात?
अगं ऐक ना, अगं
फोन मी कट करायला सासूबाई, उगाच आता मला काय पण तुम्ही बोलू नका. मी इतकं चांगलं राहून पण तुम्ही मला असं करताय.
आता मला काय वाटतं, होय होय, माफ कर मला, माफ कर. पण आता मला काय वाटतं माहिती का, 5,000ची मशीन मला घ्यायची ना, मी म्हातारी झाली का तू झाली होय.
हां,
बरं ते सोड. अगं नीट राहा हा.
अहो सासूबाई, मी नीटच राहते.
बरं बरं ऐक की.
काय केलंय मी? कॅमेरा लावल्यासारखं तुम्ही बडबड करताय काय? माझ्या घरात काय कॅमेरा लावून गेलाय?
अगं मला असं म्हणायला लागली हा, तुझं घर झालं लगेच माझं घर म्हणते, म्हणजे माझ्या लेकाचं घर.
अहो सासूबाई, मग मी पण तुमची सून आहे ना. तुमच्या लेकाचं घर असलं मग त्याच्यावर पण माझा अधिकार आहे का नाही?
मग नीट बोलावं सासूचं, डायरेक्ट माझं म्हणते, म्हणजे माझं तुझं करायला लागली मग तू.
अहो माझं तुझं नाही करत सासूबाई. आता तुम्ही फोनवर तिथं बसून बसून इथं कॅमेरा लावल्यासारखं तुम्ही मला बोलताय, भांडताय. फोन केलाय, दोन शब्द प्रेमाचे बोलावे तसलं नाही काय? तुम्ही माझ्यावर नाही ते आरोप करताय. बरं तुमचे कान भरतंय तरी कोण, मला ते तरी सांगा ना. बरं तुमच्या मोठ्या लेकाला सांभाळत होते तर सांभाळत होते.
अगं काय म्हणते ग हा? तू त्याला सांगतोय, तो काम झालं करतोय, तो त्याला सांगतोय हा.
अहो मस्त तो कामधंदे करतोय, तो त्याला सांभाळतोय, बरोबर आहे. पण त्याचं करावं लागतं का नाही? नवऱ्याचं करावं लागतं का नाही? नवऱ्याला सांभाळावं लागते का नाही बायकोला?
काय ग केलंय हो तू माझ्या लेकासाठी, काय केलं एवढं?
अहो सासूबाई, मी काय नाही केलं.
मला एवढं नीट कपडे धुवत नाही, एक डाग किती डाग राहतात कपड्याला.
अहो सासूबाई, मी लग्नाच्या आधीच सांगितलं होतं मला कपडे धुता येत नाही, मशीन घ्या म्हणून. मग घेतली ना तुमच्या लेकाने मशीन. आता त्या मशीनचा दोष ना, त्याच्यामध्ये कपड्याचे डाग निघत नाही, काही माझा दोष आहे का?
बरं ते सोड, तुला जेवण नीट बनवायला काय होतं होय ग? हा तुझी डाळ कसली, तुझी भाजी कसली, मला काही कळत नाही होय ग.
अहो सासूबाई, तुमचं पोरगा लेकाला विचारा, तुमचं लेकरं असं पोट चाटू चाटू जेवतो माहितीये का?
अगं तुला वाईट नाही वाटत म्हणून तू तसं करत असेल, पण त्याची वेदना मी समजू शकतोय.
हा तुम्हीच वेदना समजू शकता ना, आम्हाला तर काही मनच नाही आहे ना. बरोबर तुमचं बरोबर आहे, आमचं चुकतंय. सासूबाई, मी ना माझ्यामध्ये जितके बदल करायचेत ना तितके बदल केलेले आहेत आणि तुमच्या लेकाला ते सगळे पटतात. आता तुम्हाला पटत असेल तर घ्या आणि नसेल पटत ना तर सोडून द्या.
अगं सारखंच करते, मला उलट बोलते होय.
अहो सासूबाई, आता प्रेमाने बोललं तर तुम्हाला कळत नाही.
हा लेकाकडे बघतोय, तो पण बायकोचा बैल झालाय.
बाईक ह्याला बायकोचं बैल नाही म्हणत, तर तो तर बिचारा तुमच्या आद्यात ना मध्यात आहे का? मी त्याला एक शब्द तरी सांगते का तुमचा फोन आला काय आणि गेला काय सांगते का? आणि मी तुमचं तरी त्याला काय सांगते का?
होय होय, त्यामुळे माझ्या लेकाला काय नाव ठेवते का तू? एक पण करतो काय करतो.
अहो मी तुमच्या लेकाला कुठं नाव ठेवते? आणि माझं नाव टवळी नाही, माझं नाव आई बापाने नाव सोनाली ठेवलंय की एवढं चांगलं बारसं घातलं होतं माझ्या बापाने 100 लोकांना बोलवून.
मला बरं बोलायला झाला तुझ्या बापाने बारशाला.
तर तुम्हाला कसं बोलायचं? तुमची आणि आमची काही आम्ही काही ओळख होती का आधी? लग्नाच्या आधी कसं मी जन्मलं जन्मलं तुम्हाला कुठून बोलायचं की त्यावेळेस तुम्ही माझी सासू झालते का?
मग घर
काही बाई डोक्याला ताप आहे हा माझा, कुठल्या जन्माचं हे मी फेडते पान फेडते काय माहिती.
मग झालं का तुझं बारसं?
ही असली खत्री सासू भेटली मला.
तरी म्हणते होय ग, आता झालं का तुझं मारत?
अहो सासूबाई, तसं नाही, तशी खत्री नाही हो. म्हणजे तुम्ही ऐकून पण घ्याय नाही माझं. आता तुम्ही सांगा, माझ्या बापाने माझ्या जन्माच्या वेळेस बारसं घातलं आणि त्याला तुम्हाला नाही बोलवलं म्हणून पण तुम्ही मला भांडताय. आता माझ्या बापाला स्वप्न पडलं होतं का की तुमच्याच लेकाशी माझं लग्न होणार आहे म्हणून? काहीतरी बोलताना तुम्हीच विचार करून बोलत नाही आणि माझ्यावर काय आरोप करताय?
बरोबर बस, लय बोलते तू.
हे बघा, आता मी लय बोलते असं कसं बरं सासूबाई? असं तुम्हीच फोन केलाय, मी तर गपगुमान घरात माझ्या बसले होते.
म्हणजे मी फोन नाही करायचो मी.
अहो सासूबाई, करा तुम्ही फोन, पण तुम्ही सांगा ना, तुम्ही किती डोकं खाताय माझं.
अगं तुझ्या डोक्यात नुसतं कांदे बटाटे मारल्यात, ते काय खायची गोष्ट आहे होय?
अहो सासूबाई, किती नाव ठेवतो मला, कांदे बटाटे येतोय डोक्यात माझ्या.
मग?
असं तर माझ्या आई वडील कधीच नाही माझ्यासोबत बोलले.
अगं काय झालं वहिनी? झालं बोलून होते मग माझा फोन. अगं तू का रडती? हा, म्हातारी काय म्हणली का तुला? मग अगं नको रडू, तू रडलेली मला पण चांगलं नाही वाटत. त्या डंगरीचं काय ऐकती, तिला ताप होती. एखादा शब्द वाईट बोलती तर घ्यायचं समजून, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. राहून नको रडू, वाटलंस तर आराम कर, काही काम नको करू, मी काम करतो. त्या डंगरीचं मनावर नको घेऊ काही, तिला तापट आहे. बोलले असं नाही एखादा शब्द घ्यायचं समजून हळूहळू, नको रडू वहिनी. बरं वहिनी, रुमाला देऊ का नको नाक्षिक राखी? बरं नको रडू, चल घे शांतीत. वय झाले त्या डंगरीचं, तिला नाही कळत काय बोलावं काय नाही. खाती पिती आणि बोलत बसती ती. तुला आता कसं सांगू मी वहिनी, तुला वाटतं मी इथं आलोय, ती अशीच म्हणून मी इथं आलोय, समजून घे. मी राहून दे, तू करते का आराम? वाटलंस तर मी काम करतो, तू आराम बिराम कर. पण दादाला ह्या गोष्टीचं काही सांगू नको, उगाचच त्याला वाईट वाटेल. आपल्यापर्यंतच राहून दे या गोष्टी. राहून दे, नको रडू, जा.
असं काय गेले.
आज तर लय मजा आली. येस.
माझा रिव्हेंज पूर्ण झाला. हिने मला लय छेडलेलं, ही जी वाटच लावली फार. आईने अशी झापली हिला, परत कधी नादीच नाही लावायची. मग आज वहिनीला चांगलं म्हणजे आईने झापलं. नुसतं मला हे करायचे. आता कसं मुळमुळ रडत होती. दिलाशी पंगा पडेंगा भेंगा. ती बघितलं ना, काय करणार तिचं हलकं समजायचं नाही. नाव माझं दक्ष दक्ष काय विसरायचं नाही. अख्ख्या गावात आपला कोणी नाद करत नव्हता आणि छोटीशी मुंगी मुळमुळ राहणारी मला चावायला बघत होती. कसे हिचे दात हिच्या हातात तोडून दिले. इथून पुढे तिला असलं रडवण असलं रडवण, तिचं काही खरंच नाही. मला कमी समजती, दाखवूनच दिलं तिला एकदाच की मी कोण आहे.
माझे मम्मी पप्पा कधीच नाही बोलले मला इतकं इतकं चांगलं राहून बोलतो.